रेल्वे ब्रिज रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मनपा प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाची निघणार प्रतिकात्मक प्रेतयात्रा, काँग्रेस नेते शिंदे यांची माहिती. अकोटफैल येथील रेल्वे ब्रिज पुलाच्या रस्त्यावरील खड्डे न बुजवल्याच्या निषेधार्थ दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी माजी नगरसेविका चांदनी शिंदे व अकोला महानगर काँग्रेस कमिटी महासचिव तथा काँग्रेस आरोग्य सेवा सेलचे जिल्हाध्यक्ष रवी शिंदे यांच्या नेतृत्वात भोला चौक अकोटफैल येथून ते शेलारफैल गुरुद्वारापर्यंत मनपा प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढून निषेध नोंदविण्यात येणार आहे. यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता महापालिका आवारात रवी शिंदे यांनी प्रतिक्रियाद्वारे आवाहन केले आहे.
उद्या दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही अकोटफैल रेल्वे ब्रिजवर महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अकोला यांची अंत्यविधी यात्रा काढण्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचे कारण असे आहे की क- अकोला शहरामध्ये येणाऱ्या दोन सप्टेंबरला अ, कावड यात्रा आणि पालखी महोत्सव असते राजराजेश्वर नगरीमध्ये. तर या यात्रेमध्ये कावडमध्ये गांधीग्राम येथे सामील होण्याकरिता लाखोच्या संख्येने भक्त येतात आणि ते अकोटफैल ब्रिजवरून जातात. तर त्या ब्रिजवर एवढे मोठमोठे खड्डे झालेले होते की आम्ही प्रशासनाला या खड्डे बुजवण्याकरिता वारंवार निवेदन दिले की हे खड्डे बुजवण्यात यावे आणि अ, होना नागरिकांना आणि भाविकांना त्रास होऊ नये. तर या निवेदनाची महानगरपालिकेने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे हे प्रशासन मेले असे समजून आम्ही उद्या यांच्या अंत अ- अंत्यविधी हे प्रभाग क्रमांक दोनच्या नगरसेविका सौ चांदनी रवी शिंदे व मी स्वतः काँग्रेस अ, महासचिव महानगर काँग्रेस कमिटी व आरोग्य सेवा सेल जिल्हाध्यक्ष आम्ही या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे यांचा जाहीर निषेध करतो आणि प्रभागाच्या वतीने आणि नागरिकांच्या वतीने यांचे अंत्यविधीचे यात्रेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर सर्व नागरिकांना आमची विनंती आहे की उद्या सकाळी अकरा वाजता अकोटफैल पोलीस स्टेशन जवळ सर्वांनी हजर राहावे आणि या मेलेल्या प्रशासनाला यांना आत्म्याला शांती मिळो म्हणून यांचे अंत्यविधीत जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी सामील व्हावे.